हाय फ्रेंड्स, हे बघा किती छान कोथिंबीर आणलेली आहे हिरवीगार. त्याचं मी आज कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे. बाजारात गेलेली तर मस्त ताजी ताजी कोथिंबीर भेटली आहे. ही मी साफ करून धुवून घेतलेली आहे. तर आता याला बारीक चिरून घ्यायचं आपल्याला आणि हे मसाला घेतलेला आहे याच्यात घालण्यासाठी. हा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. लसूण घेतलं आहे, थोडंसं अद्रक, जिरे, हिरवी मिरची जास्त घेतलेली आहे आणि हे कोथिंबीरच्या काड्या आहेत, कवळ्या कवळ्या घेतल्यात. तर हे आपल्याला एकत्र मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता फ्रेंड्स, या पद्धतीने आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, ह्याच पद्धतीने. चला ते आपण साईडला ठेवून देऊया. पाहू शकता मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. बेसन पीठ टाकते, पीठ लागतं. तुम्ही कोथिंबीरचं प्रमाण किती घेतलंय त्याच्यावर आहे. 2 कप, 3 कप मी बेसन पीठ टाकते. 1 चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट काश्मीरी, तिखट नाही आहे, कलरसाठी थोडंसं, नाही घातलं तरी चालेल. धना पावडर 1 चम्मच, ओवा घेतला 1 चम्मच. याला हातावर चोळून टाकायचं म्हणजे त्याचा स्वाद येतो. तीळ घेतलेले आहेत मी 2 चम्मच. आणि हे आपण वाटण करून घेतलेलं मसाला ते टाकते सगळं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं तिखट हा कमी जास्त पाहिजे तसं घालू शकता. तेल घालते, चवीनुसार मीठ. चला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, मळून घ्यायचं आहे. हे मसाल्यातच, मिक्सरच्या भांड्यात मसाला आहे तर त्याच्यातच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. बेसनला खूप पाणी कमी लागतं. हे मळून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. जर ताटात तुम्ही बनवत असाल, ताटामध्ये हे मिश्रण घालून, तर थोडंसं पातळ ठेवलं तरी चालतं, पण मी रोल बनवणार आहे याचे, ते आपल्याला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं.
ते अशा पद्धतीने मळून घ्यायचंय. पाहू शकता तुम्ही, ह्या पद्धतीनेच आपल्याला मळून घ्यायचंय. जास्त घट्टही नाही पातळही नाही. याचे असे रोल करून घ्यायचेत आपल्याला. चला तर आपण हे आता याचे रोल करून घेऊया. चला तर या जाळीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. ते चाळणी, त्याला तेल लावून घेतलंय थोडं आणि या तेलाच्या हातानेच आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे. जसं जाड मोठे बनवायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीचे रोल बनवून घेते. याच्यामध्ये मी गोड आंबट काय टाकलेलं नाहीये, आम्हाला गोड नाही आवडत. तुम्हाला आवडत असेल थोडं आंबट तिखट गोड असं करायला तर चिंचेचं पाणी आणि गूळ टाकू शकता. ह्या पद्धतीने मी रोल बनवून घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. हे मी भांडं ठेवलेलं, पाणी आपण बॉईल करून मी वाफवून घेतलेलं, गरम झालेलं आहे पाणी. कुकरमध्ये पण तुम्ही करू शकता. तर आता ही चाळणी आपल्याला याच्यात ठेवायची आहे. मी स्टँड ठेवलेलं आहे आणि हे स्लो गॅसवरती आपल्याला 10 मिनटं उकडून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, 10-15 मिनटं झालेले आहेत आणि चांगले उकडलेले आहेत वड्या. मी आता गॅस बंद करते, चेक करायची गरज नाही आहे. 10-15 मिनिटात उकडून जातात. आणि हे थोडा वेळ वाफवून ठेवूया. गॅस बंद केलेला आहे मी. चला तर आता थंड झालेलं आहे, काढून घेऊया बाहेर. म्हणजे थोडा वेळ स्टीम दिली याला बंद ठेवून झाकण, आणि बाहेर काढल्यानंतर थंड झालं आपल्याला हे वड्या चिरून घ्यायच्या. चला तर फ्रेंड, आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, मस्त अशा रोल आपले उकडलेले आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, आपोआप सुट्टे झालेले आहेत. तर याला आता आपण थोडं थंड करून घेऊया आणि मग याचे काप करून घेऊया. चला तर फ्रेंड्स, मी हे रोल थंड झालेले आहेत, आता चिरून घेते, याचे काप करून घेते गोल गोल, जसे साईजचे पाहिजे तसे. तुम्हाला जसे पातळ जाड पाहिजे तशी साईज कापून घ्यायची याची.
कापून घ्यायचे सगळं आपल्याला. पाहू शकता तुम्ही या साईजचं मी करून घेतलेले आहेत वड्या. हे तुम्ही धाग्याने पण असं कापू शकता आणि चाकूनी पण करू शकता. चला तर आपलं तेल गरम झालेलं आहे. मी हे चिरताना हे साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं, तर तेल आपलं गरम झालंय, तर आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही तव्यावर पण असं थोडंसं तेलामध्ये पण थोडं भाजून घेऊ शकता. ही वडी कच्ची खायला अशी पण छान लागते. ही उकडलेलीच आहे, काय पोटाला बाधत नाही. आपण काढून घेऊया. पाहू शकता कसला सुंदर कलर आलाय आणि अशी कुरकुरीत वडी आपली तयार झालेली आहे. सगळ्या अशाच काढून घ्यायच्यात आपल्याला. पाहू शकता फ्रेंड, फ्राय करून घेतलेल्या आहेत बघा वड्या, मस्त खूप टेस्टी लागतात कोथिंबीर वडी. सगळ्या वड्या फ्राय करून झालेल्या आहेत आपल्या कोथिंबीर वडी. बघा कशा सुंदर वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खूप क्रिस्पी आणि खूप टेस्टी लागतात कोथिंबीर वड्या. सो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.